मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आज मेळाव्याच्या शेवटच्या दिवशी कृष्णा बैल चर्चेत होता. कृष्णाला पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी जमा झाली होती. 3.5 वर्षांचा हा बैल खरेदी करणाऱ्यांची पहिली पसंती ठरली आहे. बैलाचे मालक बोरे गौडा यांनी सांगितलं की हा हल्लीकर जातीचा बैल आहे. बेंगलुरूचा हा मेळावा 4 दिवसांसाठी आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा दरवर्षी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असतो. यंदा कृष्णा बैल लोकांचं प्रमुख आकर्षण ठरलाय. आता ही जात हळूहळू लुप्त होत आहे. कृष्णा बैलाला खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांनी हजार, लाख नाहीतर कोटींची बोली लावली आहे. बैल मालकानं सांगितलं की मेळाव्यात एका खरेदीदारानं कृष्णा बैलाला 1 कोटी रुपयात खरेदी केलंय. कृष्णाच्या लिलावाचा आनंद मालकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. बोरेगौडा यांनी सांगितलं की कृष्णाचं वय 3.5 वर्ष असतं. तो मोठमोठ्या बैलांना मागे सोडतो. या मेळाव्यात सर्वसाधारण बैल 1 ते 2 लाखांना विकला जातात. मात्र इतका महाग बैल विकला जात नाही. या बैलाची खासियत म्हणजे त्याचं वजन 800 ते 1000 किलोपर्यंत असतं आणि उंची 6.5 फूट ते 8 फुटांपर्यंत असते.